आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोल्हापुरातील सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये वि स खांडेकर प्रशालेच्या 1994 आणि 95 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एक हृदय हो भारत जननी हे संस्थेचं ब्रीदवाक्य खऱ्या अर्थानं सार्थ केलं. निमित्त होतं पंत वालावलकर हायस्कूलमधील सुरगोंडा पाटील या शिक्षकाच्या निवृत्ती समारंभाचं. सामाजिक चळवळीत अग्रेसर असणारे इंग्रजीचे शिक्षक सुरगोंडा पाटील हे नुकतेच 33 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून पर्यवेक्षक पदावरून निवृत्त झाले. त्यांच्या 33 वर्षाच्या सेवेतून उतराई होण्यासाठी वेगवेगळ्या शैक्षणिक वर्षाच्या 10 बॅचनी गौरवपर समारंभ आयोजित केला होता. यामध्ये त्यांना सदिच्छा देणाऱ्या विद्यार्थी आणि हितचिंतकांची वह्यांची भेट देऊन कृतज्ञता व्यक्त केली.
निवृत्त पर्यवेक्षक सुरगोंडा पाटील यांनी विविध शाळेतील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना या वह्या आपण दान करणार असल्याचं सांगितलं. वि स खांडेकर प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांनी अशा शाळांचा शोध घेऊन प्रत्येक ठिकाणी वह्यांचं वाटप केलं. कोरगावकर हायस्कूलमध्ये गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना अधिकाधिक वह्या वाटल्या आणि गुरु ऋणातून अंशतः मुक्त होण्याचा प्रयत्न केला. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदर्गे यांनी आंतरभारती परिवारातील हे विद्यार्थी माझे नसून आमच्या शाळेवर प्रेम करणारे माझे विद्यार्थी आहेत अशी भावना व्यक्त केली. वकील सागर घोरपडे यांनी शाळेची उपक्रमशीलता जाणून घेऊन यापुढेही शाळेला सर्वतोपरी सहकार्य राहील असं सांगितलं. कविता मिठारी, हर्षल अथने, सागर घोरपडे, विजय बोडके, संजय पटकारे यांच्या हस्ते वह्यांचं वितरण झालं. सदाशिव राठवळ, पर्यवेक्षिका सुरेखा पवार, सरिता शिंदे, प्रमिला साजने, रवींद्र गोसाळकर, ऋषिकेश चिपळूणकर, अमित कणसे, संजय मूर्ती, विनोद निपाणीकर, गणेश करुशे, राकेश नाईक आदी उपस्थित होते. या विद्यार्थ्यांनी पंत वालावलकर हायस्कूलच्या सुरगोंडा पाटील यांच्या सदिच्छा समारंभास उपस्थिती दर्शवून कृतज्ञता जाहीर केली.